हाय फ्रेंड्स, Avani Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहूया मऊ लुसलुशीत असा आंब्याचा केक. हे पहा, एक वाटी रवा घेतला, एकदम बारीक घ्यायचा. त्याच वाटीने एक वाटी आंबा घेतला आहे आणि एकाच वाटीने सगळं माप घेतलं आहे. एक वाटी दूध आणि सुकामेवा घेतला आहे. अर्धा चमचा वेलचीची पावडर, पाव चमचा खायचा सोडा, दोन चमचे टुटी फुटी, अर्धा वाटी तूप, एक वाटी साखर. हे पहा, मिक्सरच्या भांड्यामध्ये तो आपण हे रवा घालून घेऊया. एकदम बारीक करून घ्यायचा. हे पहा, मस्तपैकी वाटून झाला आहे. रवा वाटला होता ना, त्यात मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया आंबा आणि साखर. एकाच वाटीने सर्व घ्यायचं, प्रमाण घ्यायचं. हे पहा, मस्त वाटून झाली आहे आंब्याची प्युरी, आंबा आणि साखर. आता आपण एका भांड्यामध्ये रवा घालून घेऊया. आंब्याची आणि साखरेची प्युरी एकजीव करून घेऊया. मस्तपैकी एकजीव करून घ्यायचं. हा आंब्याचा केक खूप छान होतो. तूप घेतलं आहे अर्धा वाटी, मी तूप घेतलं आहे. तुम्हाला पाहिजे तर तेल घ्या, बटर घ्या. हे पहा, मस्त एकजीव. थोडंसं हे घालून घेऊया, दूध घालून घेऊया. एकदम ओतायचं नाही, एकजीव करून घ्यायचं. बाजारात भरपूर प्रमाणे आंबे आले आहेत. आंब्याचा केक, आंब्याची आईस्क्रीम, आंब्याचा शिरा. हे पहा, एक भांडं घेतलं आहे. त्या भांड्याला आता आपण अर्धा चमचा तेल लावून घेतलं आहे आणि पाव चमचा मैदा घेतला आहे. असं तो पूर्ण रव्याला लावून घ्यायचा. उरलेला मैदा ओतून ठेवायचा.
आता हे आपलं तीस मिनटं आलं आहे. तीस मिनटासाठी आपण ठेवलं होतं, तीस मिनटासाठी ठेवायचं. आता तुटी फुटीमध्ये मी पाव चमचा मैदा घालून घेते, नाहीतर ती असं अशीच घातली ना तर ती खाली बसणार. असा मैदा घालून घ्यायचा. सर्व केकला माहिती लागते. पाव चमचा सोडा आणि दूध घालून घेतलं, एकजीव करून घेतलं. हे पहा, त्याच्यामध्ये वेलची वेलची घालायला विसरली होती मी. वेलची घालून एकजीव करून घेतलं. हे पहा, आपल्याला आपण तो मैदा लावून घेतला होता ना, त्या डब्यामध्ये घालून घेऊया. आरामात घालून घ्यायचं. असा केक नक्की करून तुम्ही पहा. छोटी मुलं, मोठी माणसं ह्याच्यातले घरातील आवडीने खाणार. आपल्या आवडीनुसार सुकामेवा घालून घ्यायचा. हे पहा, पहिले ते आरामात करायचं. आपण जे घातलं होतं ना सगळं ह्याचं रव्याचं मिश्रण, सुकामेवा घालायचा. मी भरपूर घातले आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला. हे पहा, हे पहा, आता एका कुकरामध्ये मी एक वाटी पीठ घालून पहिले ठेवलं होतं पंधरा मिनटं गरम करायला. ते आता मी केकाचा रवा घालून घेतला आहे. आता तो तीस किंवा पस्तीस मिनटासाठी ठेवायचा आणि शेटी काढून घ्यायची. हे पहा, केक पहा, वाव, सुंदर, खूप छान झाला आहे, मस्त फुलला आहे. हे पहा, मस्त शिजला आहे. पस्तीस मिनटं लागली मला, पस्तीस मिनटं बरोबर लागली. हे पहा, खूप छान झाला आहे केक. आता तुम्हाला कट करून दाखवते. हे पहा, आरामात करायचा. हे पहा, मस्त झाला आहे, मऊ लुसलुशीत झाला आहे. हे पहा, मस्त शिजला आहे केक. तुम्ही पण नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक छानशा रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.